नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. जोपर्यंत गाव छोटं होतं प्रत्येकजण प्रत्येकाला ओळखत होतं. परकं अपरिचित कुणीच नव्हतं. कोणीही असो आपलं होतं. एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीत जायला कुठलंही वाहन लागायचं नाही. आम्ही येऊ का, तुम्ही घरीच आहात का, असं विचारावं लागायचं नाही. माणसं सतत एकमेकाला भेटत राहायची, बोलत राहायची, सारं काही सांगत राहायची. कुठल्या तरी निमित्ताने भांडण झाल्याशिवाय संवाद खुंटतच नव्हता. भांडण म्हणजे उगी थोडीशी कुरबुर, अर्थात दोन दिवसात दो व्हायची आणि पुन्हा बोलणं सुरू व्हायची. म्हणजे लहानपणी गावाकडे न करमायला वावच नव्हता. बरं, सगळ्या गोष्टी जवळ होत्या. दुकान, शाळा, राम मंदिर, मारुतीचा पार, बस स्टँड सगळं अगदी हाकेच्या अंतरावर. त्यामुळे चालणं व्हायचं आणि ओळखीचं माणूस दिसलं की बोलणं व्हायचं. पुन्हा भजन, पूजन, रामायण, भागवत, हरिपाठ, देवळातल्या पंक्ती, दिंडी, पालखी, गुरुवारची पंचपदी. माणसाला रिकामपण नव्हतंच. माणसं बिझी होती पण इन्कम नव्हतं. त्याच्यामुळे स्पर्धा, असूया, चिंता, काळजी या गोष्टींना थाराच नव्हता. मोठा टीव्ही, चारचाकी, मोठा बंगला, इंग्रजी शाळा याचा विचार शिवायचाही नाही. आणि बायांना तर भलतीच कामं होती. त्यांच्या वाट्याच्या कामाची नुसती यादी जरी नवीन पिढीने केली तरी त्यांच्या छातीत कळ येईल. अजून एक गोष्ट, इंग्रजीचं फॅड अजिबात नव्हतं. A B C D, X Y Z यांचा संबंध फक्त शाळेत गेल्यावर, तेही इंग्रजीच्या तासालाच. आणि आता A B P Majha, C I D, M R I, X-ray, Zee T V विचारूच नका. आमच्या लहानपणी this is Gopal and that is Sita ही दोन वाक्य पाचवीत गेल्यावर वाचता यायची तरी जबरदस्त कौतुक व्हायचं. आई लाडानं जवळ घ्यायची आणि मायेने मुका घ्यायची. आई लेकराकडे इतक्या कौतुकाने पाहायची की त्या पोराला एकदम कंडक्टर झाल्यासारखं वाटायचं. अहो, कंडक्टर याच्यामुळे की आमच्या लहानपणी एखाद्या पोराला मोठ्या माणसाने हम्म काय रे बाळा, मोठेपणी तू कोण होणार असा प्रश्न विचारला की ते पोट्ट हमखास म्हणायचं, मी मोठेपणी कंडक्टर होणार किंवा पोलीस होणार. तुम्हाला खोटं वाटेल, मॅट्रिकचा निकाल लागल्यावर तुला किती पर्सेंटेज मिळालं असा प्रश्न कोणी कोणाला विचारत नव्हतं. फक्त एवढेच विचारायचे, पहिल्या झटक्यात पास झालास ना?
आणि आपण हो म्हणताच अख्ख्या गावाला आनंद व्हायचा. म्हणजे पहा, सुखाच्या, आनंदाच्या, मोठं होण्याच्या कल्पना किती छोट्या होत्या. लक्षात घ्या, ज्या ज्या गोष्टींचा विस्तार होतो त्या त्या गोष्टीतून दुःखच होतं. तुम्ही बघा, पूर्वी गाव छोटं, घर छोटं, घरात वस्तू कमी, पगार कमी, त्याच्यामुळे शेवटचा आठवडा हमखास तंगी. उसनंपासनं केल्याशिवाय प्रपंच होऊ शकत नव्हता. तरीही मजा खूप होती. तुम्ही आठवून पहा, गल्लीतली एकही बाई किंवा माणूस हिरमुसलेलं किंवा आंबट चेहऱ्याचं नव्हतं. उसनंपासनं करावंच लागायचं. साखऱ्या, पत्ती, गोडेतेल, कणिक या गोष्टी गल्लीत एकमेकांना उसन्या मागणे हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्कच होता. त्यामुळे कोणाकडे हात पसरणे म्हणजे काहीतरी गैर आहे असं आम्हाला कधी वाटलंच नाही. उलट या गोष्टींची इतकी सवय वाटत होती की कोणत्याच गोष्टीचा कमीपणा वाटत नव्हता. डोकं दुखल्यावर शेजाऱ्यांकडे अमृतांजनचं एक बोट उसनं मागायला सुद्धा अजिबात लाज वाटायची नाही. कोणतीच गोष्ट कोणापासून लपून राहत नव्हती आणि तसा प्रयत्नही फारसा कोणी करत नव्हतं. गल्लीत एखाद्या पोरीला पाहुणे पाहायला येणार ही बातमी लपून राहू शकत नव्हती, कारण शेजाऱ्या पाजाऱ्याकडून पोह्याच्या प्लेट, चमचे, बेडशीट, तक्के, उशा, दांडी असलेले कप आदी साहित्य मागून आणल्याशिवाय पोरगी दाखवायचा कार्यक्रम होऊ शकत नव्हता. आणि मित्र हो, हीच खरी श्रीमंती होती, ते आत्ता कळतंय. आणि हल्ली शेजाऱ्याच्या मुलीचं लग्न होऊन जातं तरीही कळत नाही. जेव्हा स्टेटसवर डान्सचा व्हिडिओ येतो तेव्हा कळतं, अरे लग्न झालं वाटतं. हे सगळं लिहिण्यामागचा एकच उद्देश आहे, भेटत रहा, बोलत रहा, जाणेयेणे ठेवा, विचारपूस करा, जेवलास का, झोपलास का, सुकलास का, काही दुखतंय का, असे प्रश्न विचारताना लागलेला मायेचा, काळजीचा, आपुलकीचा कोमल स्वरच जगण्याचं बळ देत असतो. माणसाशिवाय, गाठीभेटीशिवाय, संवादाशिवाय काही खरं नाही. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.